नमस्कार, महाराष्ट्र टाइम्सच्या या विशेष लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. 3 दिवसीय विशेष अधिवेशन आजपासून सुरुवात झाली आहे. सदस्यांचा शपथविधी पार पडतोय. आज काही सदस्यांचा शपथविधी पार पडलाय. विरोधकांनी मात्र या शपथविधीवरती बहिष्कार घातलाय. आपल्यासोबत बोलण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर आहेत. सर, महाराष्ट्र टाइम्समध्ये स्वागत आहे.
नमस्ते.
कसं बघताय, विरोधकांनी शपथविधीवरती बहिष्कार घातलाय?
हे बघा, गावाकडे राहणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आमच्या घरी कोंबड्या आहेत आणि कोंबड्यांना पिल्लं झाल्यानंतर ती सगळी पिल्लं कोंबडीच्या पाखाखाली बसलेली असतात. पण एखाद्या दिवशी घार येते आणि ती कोंबडी घेऊन जाते आणि मग ते पिल्लं सगळी विस्कळीत होतात, कुठेही जातात, त्यांना लपायला जागा राहत नाही. आता अशी अवस्था ह्या महाविकास आघाडीवाल्यांची झालेली आहे. त्यांच्या कोंबड्या लोकांनी उचलून नेलेल्या आहेत आणि ते पिल्लं भरकटलेले आहेत. त्यांना नेमकी भूमिका काय घ्यायची हे कळत नाही. आज तुम्ही शपथविधी नाकारण्याचं कारण काय? तुम्ही जर महाराष्ट्रातल्या कुठल्या जनतेचा विषय घेऊन सरकारकडे एखादं आंदोलन केलं, ठीक आहे ना. अरे, आज पहिला दिवस आहे, ज्या जनतेने तुम्हाला निवडून दिलंय, तुम्ही नवसानं निवडून आलाय आणि त्यात पण तुम्ही त्या लोकांचा अपमान करताय की ज्या लोकांनी तुम्हाला विधानसभेमध्ये पाठवलंय. शपथविधीवरती बहिष्कार टाकणं म्हणजे तुम्हाला ज्या लोकांनी निवडून दिलंय त्यांचा अपमान केल्यासारखं आहे. दिवाळी दिवशी शिमगा करायची तुम्हाला सवय लागलेली आहे. दिवाळी दिवशी गोडधोड खावा, नवीन कपडे घाला, दसऱ्या दिवशी काय करायचं, गुढीपाडवे आपलं ठरलंय ना, पण तुम्ही नेहमी प्रत्येक सणाला शिमगा करायची, बोंबलायची तुम्हाला सवय लागलेली आहे. लोक तुमच्या मतदारसंघातील जोडं हातात घेऊन बसले असतील, हे कधी येतात, यांना जोड्यानं कधी मारतोय, अशी अवस्था आता लोकांची झालेली असेल. त्यामुळं तुम्ही 16 तारखेनंतर करा ना. 16 तारखेला नागपूरला हिवाळी अधिवेशन आहे, 16 ते 21 आहे. लोकांचे प्रश्न घेऊन या ना तिथं. सरकार जर तुमचं ऐकत नसेल तर तुम्ही करा आंदोलन, पायऱ्यावरती बसा, निषेध करा, बहिष्कार करा, करा ना. आज पहिल्याच दिवशी खरं तर मी या लोकांचा जाहीर निषेध करतो.
विधान परिषदेचे आमदार होतात, आता विधानसभेचे आमदार आहेत. शपथविधी झालाय?
नाही की, माझा उद्या आहे.
काय
मी अंदाज घेतोय कशी शपथ घ्यायला लागलेत.
कसा अंदाज घेताय म्हणजे सांगा.
नाही नाही, उद्या माझा 253वा नंबर आहे. आज 200 सदस्यांचा शपथविधी घ्यायचा माननीय अध्यक्ष महोदयांनी घोषित केलेला आहे, त्यामुळे आमचा नंबर उद्या येईल.
पण विधानसभेतला आमदार काही वेगळा असतो का? विधान परिषदेचा आमदार वेगळा असतो का? असं काही असतं का? म्हणजे
भाऊला विचारा, भाऊ सांगतील.
नाही, शेवटी आपल्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानानं काही चाखुऱ्या तयार केलेल्या आहेत, काही नियम तयार केलेले आहेत. प्रत्येक सभागृहातला सदस्य त्या त्या सभागृहामध्ये त्याचं श्रेष्ठत्व तेवढंच असतं, ते काही कमी असत नसतं. आणि दोन्ही सभागृहामध्ये कायद्याप्रमाणे, घटनेप्रमाणेच काम चालत असतं, त्या पद्धतीनं काम करायचं असतं. दोन्ही सभागृहामध्ये कायदेच, ते दोन्ही कायदे मंडळ आहेत, कायदे बनवले जातात, लोकांच्या हितासाठी बनवले जातात आणि लोकांचे प्रश्न दोन्ही सभागृहामध्ये मांडता येतात. खालच्या सभागृहामध्ये जनतेनं त्यांच्या विचारानं, जनतेच्या पसंतीनं म्हणू आपण, जो योग्य उमेदवार वाटतो तो जनता त्याला वोट देत असते आणि तो आमदार म्हणून जनतेच्या सेवेसाठी येत असतो. आणि विधान परिषदेमध्ये जनतेनं दिलेले जे आमदार आहेत ते आमदार की वरच्या सभागृहामध्ये अजून चांगल्या पद्धतीनं प्रश्न हाताळणारा, मांडणारा अभ्यासू माणसं त्या ठिकाणी विधानसभा पाठवण्याचं काम करत असतात.
पडळकर साहेब, परत एकदा मारकडवाडी चर्चेत आहे. शरद पवार त्या ठिकाणी जात आहेत, राहुल गांधी येत आहेत, या अनुषंगानं काय सांगता येईल?
हे बघा, मारकडवाडीचं प्रकरण गेल्या 4 दिवसापासून आपल्या मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या समोर येतंय. मारकडवाडीमध्ये जे आंदोलन सुरू आहे ते कायद्याला धरून आहे का? नाही. राहुल गांधी सभागृहामध्ये किंवा जिथं तिथं संविधान हातामध्ये घेऊन स्टंटबाजी करतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानाला मारकडवाडीचं प्रकरण मान्य आहे का, हे शरद पवारांनी राहुल गांधींनी सांगावं. परंतु आता आपण वेगळ्या दृष्टिकोनातून बघू. शरद पवार गेले 30 वर्ष भावी पंतप्रधान म्हणून प्रयत्न करतायत, बरोबर. राहुल गांधी गेल्या 10 वर्षांपासून त्यांना पंतप्रधान व्हायची घाई लागलेली आहे. मला वाटतंय त्यांच्यासाठी मारकडवाडी पॅटर्न हा एक सुवर्ण संधी आहे. मारकडवाडीत काय केलं की ज्या आंदोलनकर्त्या कार्यकर्त्यांनी त्यांचे कार्यकर्ते गोळा करून मतदान करण्याचा बॅलेट पेपरवरती प्रयत्न केलाय. मला वाटतंय राहुल गांधींनी इंडिया आघाडीच्या माध्यमातून अखंड देशभर त्यांच्या कार्यकर्त्याला गोळा करून मतदान केंद्र स्थापन करून मतदान घेतलं पाहिजे की जेणेकरून त्यांचे खासदार त्या प्रक्रियेतून निवडून येतील आणि त्यांना प्रति सरकार स्थापन करण्याची संधी आहे. प्रति सरकार स्थापन करून मारकडवाडीत त्यांनी पंतप्रधान पदाचा शपथ घेतली पाहिजे. परंतु पहिली त्यांना विनंती आहे की पहिले 6 महिने शरद पवारांना प्रति सरकारमध्ये पंतप्रधान म्हणून त्यांनी नियुक्ती करायला संधी दिली पाहिजे. नंतरची 4.5 वर्ष राहुल गांधीकडे घेतली पाहिजे आणि बाकीच्या सगळ्या लोकांना तुम्ही मंत्रिमंडळात संधी द्या. तीच प्रक्रिया तुम्ही महाराष्ट्रात करा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना. आता बाळासाहेब थोरात इच्छुक होते, पडले. पृथ्वीराज चव्हाण इच्छुक होते, पडले. जयंत पाटील थोडक्या मताने आलेले आहेत. तिकडं नाना पटोले 200-250 मतांनी आलेले आहेत. यांनी हिथं महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मतदान घेऊन महाराष्ट्रामध्ये प्रति सरकार स्थापन करावं आणि तिथं जयंत पाटील, सुप्रिया सुळे यांना 4-4 महिने मुख्यमंत्री पदाची संधी द्यावी. दुसरा तुमच्याकडे पर्याय नाही. हीच एक आशेचा किरण मारकडवाडीच्या आंदोलनातून त्यांच्यासमोर पर्याय आहे.
शेवटचा प्रश्न, आज विधानसभेच्या सभागृहात तुम्ही गेलात पहिल्यांदा, कसं वातावरण होतं एकंदरीत?
बघा, सभागृहामध्ये वातावरण खूप प्रसन्न होतं. खूप नवीन नवीन सदस्य सभागृहामध्ये निवडून आलेले आहेत. आता वरच्या सभागृहामध्ये आमच्या 78 आमदार होते. आपण शाळेत असताना आपल्या तुकडीमध्ये 50 विद्यार्थी असायचे. आता आमच्या खालच्या तुकडीमध्ये 288 विद्यार्थी आहेत. त्यामुळे आम्ही त्यांच्या ओळखी पाळखी करून घेतोय, त्यांचे चेहरे बघतोय. निश्चितपणे त्यांच्याकडून वेगवेगळे अनुभव आम्हाला मिळतील. आजचं वातावरण खूप चांगलं होतं. आता विरोधकांनी जरा नालायकपणा केला, एवढं सोडून सगळं व्यवस्थितपणे होतं.
भाऊंनी काही सल्ला दिला आहे का? भाऊंनी, सदाभाऊंनी काही सल्ला दिला आहे का तुम्हाला?
ते काय मला दिवस ते द्या की.
ते सल्ला वगैरे असं काही नाही. आम्ही जीवाभावाचे मित्र आहोत. काय मित्र असावा गारव्यासारखा, काय तसं आमचं चाललेलं आहे.
हे होते सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर. माझे सहकारी महेश चौगुले सोबत मी कुमार टेंबरे, महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन, मुंबई.